Ajit Pawar यांनी सासवडच्या शेतकरी मेळाव्याला दांडी मारली आणि त्यामुळे चर्चा सुरू झाल्या. राजकीय वर्तुळात चर्चेला उधाणच आलं असं आपण म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. ही चर्चा होण्यामागचं कारण म्हणजे त्या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा sharad pawar आंनी हजेरी लावली होती. मात्र अजित पवारांनी त्या मेळाव्याकडे पाठ फिरवली आणि चर्चा सुरू झाल्या. सोमवारी विरोधी पक्षनेते अजित पवारांचा पुणे दौरा नियोजित होता. अजित पवारांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यात येणार होतं. विशेष म्हणजे सासवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच त्यांच्या कार्यक्रमाचं नियोजन होतं. सकाळी 9:30 वाजता वडकीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात येणार होतं. सकाळी 9:45 दिवे परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस मोटरसायकल रॅलीला अजित पवारांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात येणार होता. त्यानंतर सकाळी 10:15 वाजता वनपुरी नवीन ग्रामपंचायत कार्यालय इमारतीचं उद्घाटन करण्यात येणार होतं. तसंच पठारवाडी ते गोगलवाडी जोडरस्त्याच्या भूमिपूजनाचं नियोजन होतं. सकाळी 11:30 वाजता सासवडमध्ये शेतकरी मेळाव्याला अजित पवार मार्गदर्शन करणार होते. अशा विविध कार्यक्रमांना अजित पवार हजेरी लावणार होते. मात्र अजित पवारांचा दौरा अचानक रद्द करण्यात आला. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चेला उधाण आलं.
कुठल्याही पक्षात कोणीतरी एक चांगला कष्ट करणारा नेता असेल तर सगळे स्वागतच करतील ना, त्याच्यात गैर काय? तो त्यांना अधिकार आहे करायचा.
अजित पवार भाजपच्या संपर्कात असल्याची वारंवार चर्चा होतीये. त्याला दुजोरा देणारी वक्तव्य सत्ताधाऱ्यांकडूनही केली जात आहेत. त्यामुळे अजित पवारांविषयीचा संभ्रम वाढत चाललाय.
उद्धव ठाकरेंसोबत सरकार स्थापन झाल्यानंतर अजित पवारांनी कुठेही मन लावून त्या सरकारमध्ये काम केलं नाही, कारण की ते सरकार कामच करत नव्हतं आणि उद्धव ठाकरेंच्या फक्त एकेरी धोरणामुळं अजित पवारांनी पाहिलेले स्वप्न ते अर्धवट राहिले आणि ते देवेंद्र फडणवीसांसोबत जाऊन ते राहिलेले स्वप्न पूर्ण करतील.
गेल्या काही दिवसातील राजकीय घडामोडी पाहता अजित पवारांभोवती संशयाचं धुकं निर्माण झालंय. रविवारी नागपुरात झालेल्या मविआच्या वज्रमूठ सभेत अजित पवारांनी भाषण करणं टाळलं, तर सोमवारी त्यांनी सासवड दौऱ्याला दांडी मारली. या घडामोडींमुळे पुन्हा एकदा अजित पवार चर्चेत आलेत. Bureau report, News18 Lokmat.